नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत चिकन हंडी ही रेसिपी. तर आज आपण इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, ते पण आपण छान दोन ते तीन वेळा असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ते एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण त्याला आपण मॅरिनेशन करून घेऊया आणि मग आपण हंडी बनवूया. मॅरिनेशनला आपण त्याला दोन चमचे तेल घालूया, मीठ दोन चमचे.
हो, दोन चमचे तेल घालतो.
हे आपण दही आणि क्रीम असं घेतलेलं आहे एकत्र. थोडक्यात आपण साईचं दही घेतलेलं आहे आणि हे आपण घरातलंच घेतलेलं आहे. ते पाव कप आणि हळद एक टीस्पून, एक टीस्पून आल्याची पेस्ट, चार टीस्पून लसूणची पेस्ट. आता हे सगळं आपण या चिकनला लावून घेऊया आणि हे मॅरिनेशन करून आपण कमीत कमी अर्धा तास ठेवून देऊया.
हे मॅरिनेशन आहे ना, ते सगळं हाताने लावलं तरच छान सगळीकडे लागतं. त्यामुळे आता मी हे सगळं छान हाताने लावून घेते आणि अर्धा तास मॅरिनेशन करायला आपण ठेवून देऊयात. आता कसं छान लागलं हे.
तर आता आपण टोमॅटो, कांदा, मिरची, काजू आणि बदाम ह्याची आपण प्युरी करून घेऊया.
तर आता आपलं हे मॅरिनेशन अर्धा तास करून झालेलं आहे. तर आता आपण फोडणी करून घेऊयात. हे मातीचं भांडं असल्यामुळं आपण अगोदर ह्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आणि नंतर गॅस चालू करतोय. तर आता आपलं हे मेजरमेंटचं पाव कप तेल. आता मी गॅस चालू करते. मातीच्या भांड्याला लाकडी स्पॅच्युला किंवा मग हा प्लास्टिकचा स्पॅच्युला हे वापरायचे, स्टीलचे चमचे नाही वापरायचे.
तेल आता छान तापलंय, त्याच्यामध्ये आपण हे दोन तमालपत्र आणि दोन दालचिनीचे तुकडे घालतोय.
हे तुकडे
थोडेसे आपण छान परतून घेऊया. ही आपली प्युरी करून तयार आहे. ही सगळी प्युरी आता आपण त्याच्यामध्ये घालूया.
हे छान परतले.
हे छान आता तेल सुटेपर्यंत आपण परतणार आहे. साधारण दहा मिनटं तर ह्या प्रोसेसला लागणार आहे. कारण प्युरी कच्ची राहिली तर हंडीची टेस्ट पूर्ण बदलते, पूर्ण बदलते. आता आपल्या ह्या मसाल्याला छान तेल सुटायला लागले. साधारण पंधरा ते वीस मिनटं लागली, कारण मातीच्या भांड्यामध्ये मसाला भाजायला वेळ लागतो, तसं आपल्या नॉर्मल भांड्यामध्ये एवढा लागत नाहीये.
नॉर्मल भांड्यामध्ये मला वाटतं साधारण पाच ते सात मिनिटांमध्ये छान तेल सुटेल.
हो, मिनिटात भाजतं. हो, त्या मातीमध्ये लागते आणि थोडं आपली ही बॉईल केलेली प्युरी असल्यामुळं पण थोडा वेळ लागतो जास्तच.
हम्म.
आता छान ह्याला सुटलेलं आहे तेल, तर आता आपण पुढचं साहित्य टाकूया ह्याच्यामध्ये.
आपण बघू शकता छान तेल असं सुटायला लागलंय.
तेल
आता आपण त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं जे काही चिकन आहे आपलं ते घालूया सगळं. वा मस्त. ते छान सगळं जरा भाजून घेऊया आपण एक दोन मिनटं. गॅस आत्ता आपण हाय फ्लेमवर ठेवलाय कारण थोडंसं आपण परततोय त्याला एक दोन मिनिटासाठी. आता त्याच्यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहे. हे चार चमचे लाल तिखट आहे. तिखट आपल्या आवडीनिवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक टीस्पून गरम मसाला आणि एक दोन मिनटं परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दोन कप गरम पाणी घालणार आहे. पण ह्याच्यात घालताना मात्र हंडीमध्ये जेव्हा आपण करतो तेव्हा त्याच्यामध्ये नेहमी गरम पाणी घालायचं, गार पाणी कधीही घालायचं नाही.
छान याला तेल सुटायला लागलंय. तर आपण आता पाणी घालू याच्यामध्ये.
हे गरम केलेलं पाणी आहे दोन कप, हे थोडंसं मी एक कप ह्याच्यामध्ये घालते आणि जे काही आपण मिक्सी केलं होतं ते सगळं त्याच्यामध्ये आपण घालूया.
मातीच्या भांड्यामध्ये करताना थोडं पाणी जास्तच लागतं, कारण मॉइश्चर त्याचं फार लगेच कमी होतंय.
झाकण ठेवण्याच्या आधी या कट केलेल्या काही ज्या मिरच्या आहेत त्या त्याच्यावर आपण घालूया.
आणि आता बारीक गॅसवर त्याला आपण साधारण वीस मिनटं शिजवून घेऊया. तर आता वीस मिनटं झालेली आहेत. आता आपली ही चिकन हंडी मस्त तयार झालेली आहे. कट वगैरे खूप छान आलं आहे. आपण आता त्याचे पीस बघूया. मस्त छान शिजला आहे तो, अगदी ओव्हरकुक झालेला नाही.
कोथिंबीर.
ओव्हरकुक झालं चिकन तर सगळं त्याच्यामध्ये गळून जातं, त्यामुळे अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. आता आपण त्याला कोथिंबीर घालूया. तर आता आपली ही चिकन हंडी मस्त तयार झालेली आहे आणि आता आपण ह्याचं प्लेटिंग करू.
तर आज आपण मस्त अशी चिकन हंडी बघितली आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की तुम्ही सुद्धाही करून बघणार आहे, कारण त्याला इतका छान कट आलेला आहे की ते बघूनच असं वाटतं की कधी करू आणि कधी खाऊ. तर आपण आज बघितली चिकन हंडी. तुम्हाला ही आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या YouTube, Instagram, Facebook या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
तर आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.